थोडासा म्हावरा आणि कालवा घेऊन आयल्या. तर आपण आता आहोत तला तालुक्यांच्या चोरवली बौद्धवाडीत.
नाही बा, चार हात बघ.
तीन तीन आहेत, चाल.
चार हात बघ.
चार कुठं? तू तुझ्या हाताने दाखव. मांदेला जो शॉट दोन कमी कर, बघी दे मला.
बघी आवडतं काय तुम्हाला?
मग बरं आहे, मस्त.
हा, तू दाखव हे बघी आवडते काय तुम्हाला.
मांजरीला पण आवडते वाटतं.
बघी पण आवडते, मांदेला आवडते.
या बघ, कालवा.
कितीच वाटत? येत नाही कारण जावाला रस्ता आहे तर पाणी. हा, हो हो हो, नाही, मच्छी आहे थोडीशी. आहेत ना ते का, थोडंसं पाणी साठलंय तर हे ठोकलं तेवढं चालावसाठी. इकडे रस्ता गेलाय, इकडं मला वाटतं बोरिंग आहे. चोरवली बौद्धवाडींच्या लोकांचे आहेत ना पाणी भरतात. ते गेटच्या आतमध्ये आहे कधी तरी. इकडे थोडंसं फिरत फिरत आयलो.
असं काय केलं ना तुला कालवं काय वाटले?
मी कशी खाता कशी मला ह्याचा लय नॉलेज नाही, 120 प्रॉफिट आहे.
असं काय केलं?
काय केलं म्हणजे तर 250 रुपयात कालवा आणि 250 रुपयात म्हावरा.
ओके ओके, ते झालं, सेल झालं. ह्याचं पैसे तुला भेटलं 500. ह्याचं काय, या फुलाचं काय पैसे?
कालवांचं कालवांचं द्या 500 रुपये.
500 रुपये.
मग जा मावशी, खराब लागली ना कालवा तर म्हणा कवा पण बोलतो. आताची कालवा आहे.
खराब लागो वाईट झालं काय फरक नाही पडत. हे घे, हे घे, 500 घे.
नको ना ना नाही दे.
नाही नाही, जाऊ जाऊ नाही, जाऊ घे. चल, ते पण खुश, मी पण खुश. हे घे, चल सगळं हे घे, सगळे. काय नाही, काय टेन्शन नाही, काय विषय.
तुम्ही पण मावशी असं मदत करतात ना. आम्ही देतो याचा अर्थ नाही होत ना
500 रुपयाची सगळी कालवा.
हम्म.
रसिका. कमवत आलो हे आलो.
असू द्या, मेहनत करतात, एवढे त्रास होते करतात, काय नाही.
1000 रुपयाचा गेला ना सगळा. चला धन्यवाद.
Thank you so much.
लगेच मोकळे झालो आम्ही.
या करतात काय पाताना आणतात का नाही?
ओ वैशाली,
जायला गाडीवर काय
रंजना बाय पण मावशी
बाईक आहे, बाईक आहे.
बाईक आहे, बाईक करतो.
जे असं दिला नाही तर कालवा बिलवा
ओके.
हा, पाणी पाणी सोड.
उचलून.
मग बघू.
पावसाने पण हजेरी लावलाय, बारीक बारीक पाऊस पडताय. आणि आयल्या आयल्या मावराच लगेच खपला, थोडासा आणलेला, त्यामुळं यो एकूच गाव थोडंसं आपण फिरलो. बाहेरून आलेला गिरायक आहे वाटतं,
बाहेरून आलेलो आहे, बाहेरगावचे आलेलो आहे.
सगळा म्हावरा घेतला. बाहेर गावची. चला आता रेनकोट घालून आम्ही निघतो.
बाबा दे मोबाईल पैसे घेतात, मोबाईलला पैसे घेतात.
आता थोडासा घेतला आणि तसं घेतला. तर आता नेहमीप्रमाणे आय फुला कुटावला गेलाय आणि आता घरात जातच होतो. मजगावच्या बस स्टॉपला आहो. वलाक लक्ष बहुतेक जण आहे. एक गाडी आली, चला आहे जाऊन झाले वाटते फुला कुठून. तर पोचल्या फायनली आमच्या बस स्टॉपवर. तर वाकटी व्यवस्थित कापून धुवून घेते निमाईने. वाकटी कापलेली का कशी दाखव कशी. एका खालची अशी शेपटी आणि समोरचा डोकुल अशी पूर्ण कापायची असते आणि अख्खी ठेवायची असते पोपट्यासाठी.
याला काही नंगरी बोलतात.
हम्म.
नंगरी घेतले पोपट्यासाठी, ऐसो टोप थोडंसं रुंद लागतं, जेणेकरून यो वाकट्यात ना ते दुनून ठेवताना येतात, व्यवस्थित रचावं लागतात. तर आता पुढं तुम्हाला दिसेलच. तेल तापत ठेवलंय आणि मीठ टाकून घेते वाकट्यात ना. का
हॅलो.
मिठाच्या वरनं हलाद टाकलंय. तेल गरम होत चाललंय. तर मस्तपैकी असा मिक्स करायचं असतं मीठ आणि हलाद. आणि पोपटी फक्त हल्दीतच बनवताना येतं. मसाला पण लावू शकता.
कडपल.
जर मसाला लावला ना तर करपतं, कारण बहुतेक ती फ्राय सारखीच असते, पण वेगळी पद्धत असते ही. तिला आम्ही पोपटी बोलतो. दुसरा काय बोलतात काय अजून? हे बघा, ऐसे व्यवस्थित ठेवायला लागतात गोल करून. त्यांना गॅस चालू आहे. वरनं आता झाकण ठेवलं जाईल आणि त्या झाकणावर याचा पाणी ओतून ठेवायचा, म्हणजे आतमध्ये एक ऊब तयार होतं. त्या उबेत वाकट्यो शिजतात बघ्यो, आणि मग चवीला पण एकदम भारी लागतात. तर अशी छोटीशी प्रोसेस पोपट्याची. आता शिजल्यावर दाखवेन तुम्हाला. तर बहुतेक 15 मिनिटानंतर शिजून झाले आणि आता निमावाहिनीने म्हणा गॅस बंद करावं सांगले. तर देखूया शिजल्यावर कसं आहे. गॅस पहिले बंद करते.
टोपावर कॅमेरा मारा, गरम झालाय. आणि पोपटी फायनली आपली शिजलंय. देवा कशी वागते. 15 मिनटं शिजवावलं जायला तेव्हा या आवरा शिजलाय. आता खाऊन देखू कसे लागतात चवीला. तर या फक्त उभेने शिजत असतं ना, त्यामुळे आवरी जास्त वेळ लागते वागते हो बघ्या. हे हे या पाणी पण गरम झाला बहुतेक, आटला या गरम होऊन. आणि जास्त गरम नाही झाली ती प्लेट, त्यामुळे मी एकदम डायरेक्ट उचलली. तर या वाकटी काढताना पण एकदम सांभाळून काढावं लागतं. आपण
चालत जाऊ नका तुला या.
ही वाकटी घेऊया आतमध्ये छोटीशी.
इथून नसतं, हजेरी असतं, हजेरी.
जोडीला मस्तपैकी कवटांचा कांजी आहे.
आता लग्न एक माहिती लग्न ना झालं ना 10,000 सबस्क्रायबर.
20
एक महिन्याचं चावल भेटलो ऐसा बोलतोय मी. नाही पण त्याचं आयुष नाही आता सगळी कमीच आहे, शिया मारूच आहे. घेऊन जा मग त्या.
चार.
उठून नाही ये याला.